तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे आठ ऑगस्ट. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जे आहे दुपारनंतर ते राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपलं सध्या कालसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडला, परंतु कालच्यापेक्षा आज जे आहे पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. तर आज दुपारनंतर आपल्या जे आहे मराठवाड्यामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. संपूर्ण मराठवाड्यामधील ते तालुके, गावं त्या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज दुपारच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे दुपारच्या दरम्यान जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आणि जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणपट्टीमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. चांगला पाणी पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे आज दुपारनंतर पाहायला मिळेल. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्हा, मुंबई, तसेच पालघर, कल्याण डोंबिवली आणि जे आहे जळगाव, तसेच जे आहे चाळीसगाव, नंदुरबार या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर हा आपल्याला कमी राहील, म्हणजे फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल दुपारच्या दरम्यान. आणि त्या उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशचा परिसर सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पाऊस हा मराठवाड्यामध्ये राहणार आहे. आज मराठवाड्यामध्ये सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगलाच पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुमचे काही प्रश्न असतील हा तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.